श्री swamisamarth. नमस्कार मित्रांनो, 12 एप्रिल वार शनिवार आणि आज आलेली आहे चैत्र पौर्णिमा. दरवर्षी आपण चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंतीही साजरी करत असतो. या दिवशी आपण हनुमानांना प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय आणि सेवा करणार आहोत. त्याचबरोबर आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला आज हनुमान जयंतीच्या दिवशी संध्याकाळी स्वतःवरून अशी एक वस्तू ही ओवाळून टाकायची आहे. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण जुनी इच्छा ही पूर्ण होईल. सोबतच आपल्या आयुष्यातील सगळे संकट, अडचणी, दुःख हे निघून जाईल आणि जीवनात सुख, शांती, समृद्धी प्राप्त होईल आणि प्रगतीचा योग्य मार्ग आपल्याला मिळेल. असा हा एक अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आधी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ज्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय फक्त तुम्हाला वर्षातून एकदाच करता येणार आहे, तो म्हणजे आज हनुमान जयंतीच्या दिवशी. तर बघा, हा उपाय कधी करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत देखील करू शकता. हा उपाय आपल्याला दिवसा करायचा नाही, हा एक उतारा करायचा आहे आणि उतारे हे नेहमी संध्याकाळी केले जातात, दिवसा केले जात नाही आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. तर पहा, आपल्याला हा उपाय का करायचा आहे? जर तुम्ही आज हनुमान जयंतीला हा उपाय जर केला तर भगवान हनुमानांची कृपा तुमच्यावरती प्राप्त होईल. तुमच्या आयुष्यात काही संकट असेल, काही अडचणी असेल, वारंवार काही दुःख असेल तर ते संपूर्णपणे निघून जाईल. तुमच्या मनात येणारे कितीही कठीण इच्छा असेल तर ती 100% पूर्ण होणार. सोबतच तुमची कुठल्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नसेल, तुम्हाला प्रगतीचा मार्ग मिळत नसेल, योग्य मार्ग तुम्हाला भेटत नसेल तर तो सुद्धा तुम्हाला भेटेल. असा हा उपाय तुम्हाला आज करायचा आहे. तर बघा, उपाय तुम्हाला स्वतःसाठीच करायचा आहे, दुसऱ्यांसाठी हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. सोबत ज्यांना मानसिक धर्म आहे, घरामध्ये सुतक आहे, विटाळा आहे, त्याचबरोबर गर्भवती स्त्रिया आहेत, यांनी हे उपाय अजिबात करायचे नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, उपाय करण्यासाठी एक नारळ घ्यायचा आहे. नारळामध्ये पाणी असायला हवं असा एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. नारळाला हळदी कुंकू तुम्हाला लावायचा आहे. हा नारळ तुमच्या देवघरामध्ये जिथे बघा रामांची मूर्ती असेल तर किंवा फोटो असेल तर तिथे तुम्हाला हा नारळ ठेवायचा आहे.
कारण बघा, आपण आपल्या देवघरांमध्ये हनुमानांची मूर्ती किंवा फोटो ठेवत नाही, तर ते ब्रह्मचारी होते, त्यामुळे त्यांचा फोटो किंवा मूर्ती देवघरात ठेवत नाही. परंतु आपल्या घरामध्ये जर तुम्ही हनुमानांचा फोटो लावलेला असेल तर त्यासमोर तुम्ही हा नारळ ठेवायचा आहे. परंतु शक्यतो आपल्या घरात फोटो हा नसतोच, कदाचित एखाद्या घरामध्ये असतो, त्यांनी तिथे फोटोसमोर ठेवायचा आहे. ज्यांच्या घरात नाही त्यांनी देवघरामध्ये रामाच्या फोटोसमोर ठेवायचा आहे. कारण भगवान हनुमानांना श्रीराम प्रभूंची सेवा ही खूप प्रिय आहे. त्यांचं नाव तुम्ही घेतलं तरीही हनुमान आपल्यावरती प्रसन्न होतात, म्हणून त्यांच्यासमोर हा नारळ आपल्याला ठेवायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे की तुम्ही हा उपाय का करत आहे. मनामध्ये एक सकारात्मकता असायला हवी की मी हा उपाय केल्यानंतर खरोखर माझी ही इच्छा पूर्ण होणार आहे, असं तुमच्या मनामध्ये एक सकारात्मकता असायला हवी. यानंतर हा नारळ तुम्हाला तिथून उचलायचा आहे आणि स्वतःवरून तुम्हाला 7 वेळा ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे 7 वेळा तुम्हाला तुमच्या डोक्यावरून खालीपर्यंत हात जाईल तेवढा तुम्हाला गोलाकार तुमच्यावर स्वतःवरून तुम्हाला 7 वेळा फिरवून घ्यायचा आहे. हा उतारा करून झाला की तो नारळ हातात घेऊन तसंच तुम्हाला जायचं आहे. जिथे कुठे मारुतीचं मंदिर असेल, प्रत्येक गावात मंदिर हे असतंच, म्हणून तिथे तुम्हाला जायचं आहे. आता जाताना कुणाशी गप्पाटप्पा करायच्या नाहीत. हा उपाय करत असताना कुणाशी बोलायचं नाही. फक्त मनामध्ये जय राम श्रीराम जय जय राम जय राम श्रीराम जय जय राम याच मंत्राचा जप करत मंदिरात जायचं आहे. गेल्यानंतर हा नारळ तिथे त्यांच्या चरणी अर्पण करायचा. अर्पण केल्यानंतर तिथे गाभाऱ्यात बसून किंवा जिथे कुठे मंदिरात बसायला जागा असेल तिथे तुम्हाला बसायचं आहे आणि 7 वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. तसं तुम्ही 11 वेळा केलं तर खूप छान, परंतु सर्वांनाच 11 वेळा करणं शक्य नसेल तर तुम्ही 7 वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. ज्यांना 7 वेळासुद्धा शक्य नाही त्यांनी 3 वेळा केलं तरीही चालेल, परंतु हनुमान चालिसा पठण हे तुम्हाला आवर्जून करायचं आहे. जेव्हा तुम्ही हनुमान चालिसा पठण करतात तेव्हा तुमचे जर एखादे गुप्त शत्रू असेल, गुपित शत्रू असेल, तुमच्यावर लांबून ते वार करत असेल, तुमची प्रगती त्यांना देखवत नसेल, ते तुमच्या आयुष्यामध्ये काही खोड्या करत असेल, तुमच्या आयुष्यामध्ये काही संकट आणत असतील तर ते तुमचे 100% निघून जातील. तुमचे शत्रू हे नष्ट होतील. सोबतच आयुष्यात काही संकट असेल तर ते सुद्धा नष्ट होतात, दुःख निघून जातात, मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतात. म्हणून हे नारळ अर्पण करताना तुमची मनोमन इच्छा आवर्जून तुम्ही व्यक्त करा. नारळ फोडायचा नाही, फक्त अर्पण तुम्हाला करून यायचं आहे. असा एक उतारा तुम्हाला तुमच्या स्वतःसाठी करायचा आहे.
आता मग ताई, माझे मिस्टर आहेत, मिस्टरांवरून मी करू का? चालणार नाही. मिस्टरांसाठी करायचं असेल तर त्यांनी स्वतःहून स्वतःसाठी हा उपाय करायचा आहे. तुम्ही तुमच्या स्वतःसाठी हा उपाय करायचा आहे. स्त्रियासुद्धा करू शकतात आणि पुरुषसुद्धा करू शकतात. असं नाही की स्त्रिया मंदिरात जाऊ शकत नाहीत. स्त्रियांनी स्त्रियांसाठी हा उपाय केला तरीसुद्धा चालतो आणि स्त्रियासुद्धा मंदिरामध्ये जाऊ शकतात. त्याचबरोबर ताई, मी विधवा आहे, मग मी हा उपाय करू का? तरीसुद्धा तुम्ही हा उपाय स्वतःसाठी करू शकता. जोपर्यंत माणूस जिवंत आहे तोपर्यंत माणसाला देवापाशी जाण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. म्हणून विधवा झालं म्हणजे आपल्या आयुष्यातले देव संपतात असं नाही. स्वतःसाठी सुद्धा विधवा स्त्रिया हा उपाय करू शकतात. आणि ते जेव्हा तुम्ही हा उतारा करणार आहे त्याचवेळी तो नारळ तुम्हाला मंदिरात जाऊन अर्पण करायचा आहे. उतारा केला मग घरात ठेवला, रात्र झाली मग उद्या अर्पण करू का, असं चालणार नाही. उतारा केला की लगेच तो नारळ आपल्याला नेऊन ठेवायचा आहे. एका व्यक्तीसाठी एकच नारळ वापरायचा आहे. एक नारळ घरातल्या 4 व्यक्तींसाठी वापरायचा नाही. हनुमान जयंती विशेष म्हणजे हनुमान जयंतीला केले जाणारे प्रभावी उपाय. हनुमान जयंतीला केलेले उपाय अत्यंत प्रभावी आणि फलदायी मानले जातात. हा दिवस हनुमानजींच्या कृपेचा दिवस असतो, म्हणून भक्तीने केलेले प्रत्येक उपाय इच्छापूर्तीस मदत करतो. हनुमान जयंतीला केले जाणारे प्रभावी उपाय. नंबर 1, हनुमान चालिसा आणि सुंदरकांड पठण. सकाळी आणि संध्याकाळी हनुमान चालिसा 11 वेळा आणि सुंदरकांड 1 वेळा वाचा. घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि शांती नांदते. नंबर 2, सिंदूर व चमेलीचे तेल अर्पण. हनुमानजींच्या मूर्तीवर सिंदूर आणि चमेलीचे तेल अर्पण करा. याने मंगळदोष, भय आणि शारीरिक त्रास दूर होतो. नंबर 3, हनुमान मंत्र जप 108 वेळा. ओम हम हनुमते नमः, ओम रामदूताय नमः हा जप केल्याने मानसिक शांती आणि आत्मबल वाढते. नंबर 4, नैवेद्य अर्पण. बेसन लाडू, पान, लवंग, वेलदोडा, केळ अर्पण करा. विशेषतः 5 गोष्टी अर्पण केल्यास इच्छापूर्ती होते. नंबर 5, लाल कपड्यात नारळ गुंडाळून अर्पण. आपली इच्छा मनात ठेवून हनुमानजींच्या चरणी लाल कपड्यात नारळ अर्पण करा. हे उपाय विशेषतः संकट, कोर्ट केस, नोकरी, व्यवसाय अडचणींसाठी उपयुक्त असतात. नंबर 6, गरजूंना अन्नदान व मदत. एखाद्या गरजू व्यक्तीला अन्न, वस्त्र किंवा पैसे दान करा. हनुमानजींना सेवा प्रिय आहे, त्यामुळे अशी कृती तुमच्यावर कृपा वाढवते. नंबर 7, व्रत आणि उपवास. पूर्ण दिवस फळाहार, उपवास ठेवा आणि संध्याकाळी पूजा करूनच अन्न घ्या. हे उपाय मनशुद्धी आणि आरोग्यासाठी चांगले मानले जातात. नंबर 8, हनुमान कवच वाचन.
हनुमान कवच वाचल्यास संरक्षण, संकटमुक्ती आणि आत्मविश्वास वाढतो. टीप: या उपायांमध्ये श्रद्धा, संयम आणि सात्विकता ठेवणं आवश्यक आहे. हनुमानजी भाव मानतात, त्यामुळे उपायांपेक्षा भक्ती महत्त्वाची आहे. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.